नमस्कार, मी गायत्री. आजच्या ठळक बातम्या. सरकारी कर्मचाऱ्यांना चौकशी अहवाल मिळेल थेट व्हॉट्सअपवर. निर्णयानंतर शिस्तभंग कारवाईला आता येणार डिजिटल वेग. सरकारी कर्मचाऱ्यावरील शिस्तभंग कारवाईला आता डिजिटल वेग मिळणार आहे. राज्य शासनाने ईमेल आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून शिस्तभंग विषयक कागदपत्रे कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची अधिकृत मान्यता दिली आहे. सोमवारी शासन निर्णय जारी करण्यात आला. या निर्णयामुळे सरकारी कामकाजात पारदर्शकता येणारे असून शिस्तभंग कारवाईला वेग येणार आहे. कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंग विषयक कागदपत्रे अथवा पत्रव्यवहार व्यक्तिशः अथवा डाकने पाठवण्यात येतात. काही वेळेस हा पत्रव्यवहार वेळेत पोहोचत नसल्याने निदर्शनास असल्याने राज्य शासनाने पारंपरिक पद्धतीसह ईमेल व व्हॉट्सअप या डिजिटल माध्यमांचाही वापर करण्याबाबत स्पष्ट सूचना जारी केल्या आहेत. कार्यालयीन प्रक्रियेत डिजिटल पद्धतीचा वापर ही काळाची गरज असल्याने शासनाने स्पष्ट केले आहे. मात्र संबंधित कर्मचाऱ्यांनी त्याच्या माध्यमातून पोच दिली पाहिजे असेही यातून स्पष्ट करण्यात आले आहे. राज्यात धरणातील साठा चार टक्क्यांनी वाढला. भारतीय हवामानशास्त्र पुणे कार्यालयातून मिळालेल्या आकडेवारीतून एकोणीसशे बासष्ट नंतर पावसाच्या नोंदीत पहिल्यांदाच उन्हाळ्याच्या मे महिन्यात महाराष्ट्र पावसाळी हंगामाचे मान्सूनचे आगमन झाले आहे. यातून राज्यातील छोट्या मोठ्या धरण व जलसाठ्यात चार टक्क्यांनी वाढ झाली आहे. छत्रपती संभाजी विभागातील जलसाठ्यात सर्वाधिक एकोणावीस टक्के तर पुणे विभागातील पाच टक्के वाढ झाली आहे. नागपूर व अमरावती विभाग अजूनच मागेच आहेत. उन्हाळ्यात प्री मान्सून पाऊस पडतो, पण उन्हाळ्यात पावसाळी हंगामाची सुरुवात होण्याची ही महाराष्ट्रातील पहिलीच वेळ आहे. पुणे हवामानशास्त्र वेधशाळेतून माहिती घेतली असता यापूर्वी एकोणतीस मे एकोणीसशे बासष्ट रोजी पावसाळी हंगाम सुरू झाला होता. दोन हजार चोवीसला सहा जून तर दोन हजार तेवीसमध्ये अकरा जूनला पावसाळी हंगाम सुरू झाला होता. इंडिगो विमानाचे इमर्जन्सी लँडिंग, सर्व प्रवासी सुरक्षित.
इंडिगो विमानाचे इमर्जन्सी लँडिंग, सर्व प्रवासी सुरक्षित. रांची सोमवार दुपारी पाटणाहून रांचीला येणाऱ्या इंडिगोच्या विमानाला गिधाड धडकले. त्यानंतर वैमानिकाने तातडीने रांचीला बिरसा मुंडा विमानतळावर आपत्कालीन लँडिंग केले. विमानात सुमारे एकशे पंच्याहत्तर प्रवासी होते. सर्वजण सुरक्षित आहेत. तथापि गिधाडाच्या धडकेने एअरबस तीनशे वीस विमानाच्या पुढील भागाचे काही प्रमाणात नुकसान झाले आहे. विमान रांचीहून कोलकाताला जात होते.
याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपते. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत मी गायत्री निरोप घेते.